मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, काल एक अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी आपल्यासमोर आलेली आहे आणि मला वाटलं की मग त्या बातमीवर तुमच्यासोबत सुद्धा चर्चा केली पाहिजे आणि तुम्हाला सांगितलं पाहिजे. तर बातमी अशी आहे की sanjay raut काल रिपोर्टरशी बोलताना म्हणाले की देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यावर राहायला का जात नाही आणि याचं उत्तर काळ्या जादूवाल्याने द्यावं, अशी एक खोचक टीका म्हणा ती संजय राऊतांनी केली. आता यावर उत्तर देताना रामदास कदम म्हणतात की काळी जादू काय असते हे Uddhav Thackeray यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे आणि त्यांनाच विचारा. उद्धव ठाकरेंनी वर्षा बंगला सोडला तेव्हा बंगल्यावर टोपलीभर लिंबू सापडले होते, अशा प्रकारचं गौप्यस्फोट म्हणा एक प्रकारचं रामदास कदम यांनी केलेलं आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की ही बातमी त्यांना स्वतः eknath shinde यांनी दिलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की ह्याच्यात गंभीर बातमी काय, हे तर हास्यास्पद आहे आणि जोक आहे. पण मित्रांनो, जर एका बाजूनं हे हास्यास्पद जरी असली बातमी तरी दुसऱ्या बाजूनं ही गंभीर बातमी आहे. कारण मित्रांनो, इतिहास गवाह आहे या गोष्टीचा की राजा, राजकारणी, मोठे मोठे नेते हे काळी जादू, तंत्रमंत्रविद्या किंवा भविष्यवाणी बघणारे बुवा पंडित ह्यांच्या आधी गेलेले असतात. त्यांना फार विश्वास असतो अशा गोष्टींवर. म्हणजे पुरातन काळात जर तुम्ही बघाल आणि इतिहास आपल्याला सांगतो की राजे महाराजे जेव्हा केव्हा एक मोठ्या युद्धावर जायचे, त्या युद्धावर त्यांचं पूर्ण साम्राज्य, पूर्ण भविष्य टिकलेलं असायचं, तेव्हा ते अशी काळी जादू वगैरे करायचे, काही बली वगैरे चढवायचे, काही पंडितांना बोलवून भविष्य जाणून घ्यायचे की या युद्धात आपला विजय होणार आहे का, किंवा कुठल्या तिथीला युद्ध सुरू करणं आपल्यासाठी फायद्याचं असेल, किंवा कुठली स्ट्रॅटेजी आपण जर अपनवली तर आपला विजय होऊ शकतो. या अशा प्रकारचं भविष्य त्या लोक आखायचे, जाणून घ्यायचे पंडितांना बोलवून. आणि लेटेस्ट एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर इंदिरा गांधीचं आपण देऊ शकतो. इंदिरा गांधीसुद्धा जेव्हा संजय गांधी यांची त्या हेलिकॉप्टरमधून, प्लेनमधून क्रॅश होऊन त्यांची मृत्यू झाली, त्यानंतर अतिशय शॉकमध्ये गेलेल्या इंदिरा गांधी या शाक्त परंपरेशी अत्यंत जुडल्या गेल्या अशा प्रकारच्या बातम्या किंवा इतिहास आहे. आणि स्वतः त्यांच्या बायोग्राफर पुपुल शर्मा या त्यांच्या बुकमध्ये लिहितात की काय कुठल्या तरी त्या देवीच्या मंदिरात त्या जायच्या आणि एक स्पेशल त्यांनी डेट ठरवली होती महिन्यातून किंवा एक स्पेशल तिथी, की त्याच तिथीला ते जायच्या, पूजा करायच्या, अर्चना करायच्या आणि एक तंत्रमंत्र विद्या जी असते त्याच्या इंदिरा गांधी ह्या आधी झालेल्या होत्या. कारण त्यांना टेन्शन आणि आपली सत्ता आपण किती काळ टिकवू शकतो ह्याचा एक प्रेशर त्यांच्यावर होता. मग अशाच प्रकारचं Uddhav Thackeray सुद्धा वर्षा बंगल्यावर काळी जादू करत होते का असा प्रश्न आहे. कारण जेव्हा त्यांना कळालं असेल की आमदार आपल्याला सोडून चालले, आपल्याकडे जे मुख्यमंत्री पद आहे ते फार कमी दिवसांचं आता राहिलेलं आहे, आपण कधीही वर्षा बंगला आपल्याला सोडून निघावं लागेल आणि परत आपण मुख्यमंत्री कधी होणार का यावरही प्रश्न असेल. मग त्या चिंतेमध्ये, त्या एक प्रकारच्या प्रेशरमध्ये त्यांनी काही लिंबबिंब घेऊन वर्षा बंगल्यावर काळी जादू तर सुरू केली नव्हती.
कारण मित्रांनो, एक प्रकारचं Uddhav Thackeray जर तुम्ही बघाल तर एक दीर्घकाळापासून आजारी राहिलेले आहेत. त्यांना डायरेक्टली ग्राउंडवर जाऊन काम करता आलेलं नाही आहे. इवन आजसुद्धा पक्षाची इतकी वाईट परिस्थिती झालेली असूनसुद्धा मातोश्रीवरून Uddhav Thackeray बाहेर निघायला तयार नाही आहेत. एखादे कुठलं भाषण द्यायला आले आणि त्यातही केवळ काय उगाचच काहीतरी बोललं आणि गेले, असंच काहीसं उद्धव ठाकरेंचं चालू आहे. मग आपण डायरेक्टली आपल्या शत्रूशी फाईट करू शकत नाही तर काही काळी जादू आपल्याला मदत करते का हे पाहण्यासाठी कदाचित उद्धव ठाकरेंनी किंवा त्यांचे सल्लागार sanjay raut यांनीच त्यांना सल्ला दिला असावा की साहेब असं एक काळी जादूसुद्धा आहे, लिंबांनी होते, तुम्ही करून बघा, आपला फायदा होईल. म्हणजे बेसिकली मर्म हा असेल संजय राऊतांचा की उद्धव ठाकरेंना लिंबासोबत बिझी ठेवतो आणि काँग्रेसचं काम करण्यासाठी उबाठा गटाला पाण्यात बुडवतो. कारण आजकाल sanjay raut जे वक्तव्य वगैरे देतात ती काँग्रेससाठी जास्त फायदेमंद असतात, उबाठा गटाचं त्याच्याने नुकसान होतंय. इव्हन त्यांच्या गटातले नेतेसुद्धा संजय राऊतांशी अतिशय नाराज आहेत. त्यांना आपलं काय ते तोंड आहे किंवा वक्तव्य जे करतात ते बंद करण्यासाठी त्यांना अनेकदा सांगितलेलं आहे त्यांच्या गटातल्या नेत्यांनी, आम्ही तर म्हणतोच आहे. मग त्यानंतरही sanjay raut जेव्हा लगातार बोलतात आहेत आणि त्याचा फायदा काँग्रेसला होतोय, मग ही लिंबाची आयडियासुद्धा उद्धव ठाकरेंना संजय राऊतांनी दिली असावी असं वाटतं, असा एक प्रश्न, असा एक शंका आपल्या मनात येते. कारण मित्रांनो, एक जेव्हा माणूस ना, जर एक नॅचरल स्टेट आहे ही की जेव्हा माणसाच्या हातातून सत्ता जात असते किंवा स्पेसिफिकली फॉर एक चांगला उदाहरण द्यायचं म्हटलं तर आपल्या आयुष्यभरात ना आपण खूप काही छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात त्याची चिंता नाही करत, पण जेव्हा आपल्याला मृत्यू जवळ येताना दिसते की आपण आपलं जे हे आहे जीवन आहे ते संपुष्टात यायला लागलंय, तेव्हा मनुष्य जो आहे ना तो बारीक बारीक गोष्टींनी चिंता करायला लागतो. म्हणजे डावं पाय पहिलंच टाकायचं आहे का, घराला लिंब बांधली आहेत का, हार बांधला आहे का, कुठल्या देवाची आपण पूजा करतोय, अशा गोष्टींवर तो माणूस चिंता करायला लागतो ज्या गोष्टींचा त्याने आयुष्यभर चिंता केलेली नसते. असंच काहीसं Uddhav Thackeray सुद्धा जेव्हा सत्ता चालली आहे आणि त्यानंतर आपलं काय होईल आणि जे काही आपण आपल्या सरकार असताना देवेंद्र फडणवीस यांना फसवण्याचा प्रयत्न केला, खोटे खोटे आरोप विरोधी नेत्यांवर लावायचे प्रयत्न केले, मग ते सुद्धा आपल्यावर काहीतरी कारवाई करतील आणि आपला पुत्र आदित्य ठाकरे आणि आपण दोघेही जेलमध्ये जाणार आहोत का अशी चिंता असताना कदाचित त्यांनी काळी जादू या लिंबांसोबत सुरू केली असावी आणि याच्यात आपण पूर्णतः नकार देऊ शकत नाही. आणि रामदास कदम यांनी तर सांगितलंच आहे की eknath shinde यांनी स्वतः त्यांना सांगितलं की वर्षा बंगल्यावर टोपलीभर लिंब त्यांना सापडली आहे. आता या बातमीवर किती विश्वास ठेवायचा आणि नाही ठेवायचा हे मी तुमच्यावर सोडतो. आता बघा, काळ्या जादूवर मला तर विश्वास नाही आहे, म्हणजे खरंच विश्वास नाही. आणि हे काळी जादूनी काहीही होत नाही हे देवेंद्र फडणवीस आणि eknath shinde यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. कारण उद्धव ठाकरेंनी जर खरंच असं जे काळी जादू वगैरे केली असेल आणि त्यानंतरही देवेंद्र फडणवीस आणि eknath shinde आणि अजित पवार महायुतीचं प्रचंड बहुमत घेऊन सरकार आणतात, मग खरंच काळी जादूने काहीच होत नाही हे त्यांनी प्रूव्ह करून दाखवलेलं आहे. असं मित्रांनो, यावर तुमचं ओपिनियन काय आहे? तुम्ही मानता का काळी जादू असते आणि उद्धव ठाकरेंनी हे केलं असावं? तुमची मतं याबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशीच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.